आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
समृद्धी पवार हिचे 10वी CBSE board परीक्षेत घवघवीत यश. नाशिक. मराठा विद्याप्रसारक समाजाच्या होरायझन अकॅडमी नाशिक CBSE pattern येथील विद्यार्थिनी कुमारी समृद्धी पल्लवी विनीत पवार हिने 2024-25 या शैक्षणिक वर्षातील इयत्ता 10वीच्या CBSE board परीक्षेत 97.4% गुण मिळवत उल्लेखनीय यश संपादन केले आहे. तिने IT, information technology विषयात 100पैकी 100 गुण आणि सोशल सायन्स विषयात 99 गुण मिळवून शाळेतील टॉपर्समध्ये स्थान मिळवले आहे. यासह तिने होरायझन अकॅडमीत तिसऱ्या क्रमांकावर आपले स्थान निश्चित केले आहे. समृद्धीने हे यश तिच्या सातत्यपूर्ण अभ्यास, चिकाटी आणि आत्मविश्वासाच्या जोरावर मिळवले आहे. विशेष म्हणजे तिचे प्राथमिक शिक्षण हे ग्रामीण भागात झाले असूनही तिने शहरातील स्पर्धेत स्वतःची ओळख निर्माण केली आहे. तिच्या या घवघवीत यशाबद्दल मराठा विद्याप्रसारक समाज संस्थेचे सर्व पदाधिकारी आणि शिक्षक वर्ग यांनी मनपूर्वक अभिनंदन केले आहे. अभिनंदन करणाऱ्यांमध्ये सरचिटणीस ॲडव्होकेट डॉक्टर नितीन ठाकरे, अध्यक्ष डॉक्टर सुनील ढिकले, उपाध्यक्ष विश्वास मोरे, सभापती बाळासाहेब क्षीरसागर, उपसभापती देवराम मोगल, चिटणीस दिलीप दळवी, तालुका संचालक ॲडव्होकेट लक्ष्मण लांडगे, संचालक RK Bachhav, Nashik ग्रामीण संचालक रमेश पिंगळे, सेवक संचालक CD Shinde, प्राध्यापक नानासाहेब दाते, गुलाबराव भामरे, BG वाघ, LMC सदस्य धर्मराज पवार, PTA सदस्य व शिक्षण अधिकारी डॉक्टर KS Shinde आणि प्राचार्य श्रीमती श्रुती देशमुख मॅडम यांचा समावेश आहे. या यशामुळे होरायझन अकॅडमीचा शैक्षणिक दर्जा अधिक उंचावला असून समृद्धी पवार हिच्या पुढील शैक्षणिक वाटचालीस हार्दिक शुभेच्छा देण्यात आल्या आहेत. बागलाण वृत्तांतसाठी हरिकृष्ण भास्कर, बागलाण.